राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालेलं आहे. अपघाताच्या वेळेला काय झालं होतं हे पाहणारे प्रत्यक्षदर्शी अतुल आतोळे आत्ता आपल्यासोबत आहेत. एक चर्चा अशी रंगली होती की सुरुवातीला धुकं खूप होतं, त्यामुळे पायलटला अंदाज आला नाही आणि मग त्यांचं विमान क्रॅश झालं. खरोखरच धुकं होतं का आणि इथे नेमकं काय झालं ते आपण जाणून घेऊयात अतुल आतोळे यांच्याकडनं. अतुलजी, मला सांगा, नेमकं काय झालं, तुम्ही काय पाहिलं आणि तुम्हाला केव्हा समजलं?
अ, सकाळचे आठ वाजून चाळीस मिनिटे होते. पहिलं विमान रनवेला लँडिंगला सरळ आले होते, पण ते लँडिंग झाले नाही. परत एक त्यांनी ओव्हर एक एक राऊंड त्यांनी परत रिपीट घेतला. आठ पंचेचाळीस झाले होते. आठ पंचेचाळीसमध्ये ते गावाकडे दिशेने येत येत होते. येत गावाकडे दिशेने आल्यामुळे ते थोडेसे एक शंभर दोनशे फुट अनबॅलन्स, म्हणजे आम्हाला दिसण्यात थोडं अनबॅलन्स वाटले. अनबॅलन्स वाटल्यामुळे थोडे रनवेचा ना लँडिंगचं दोन्ही अंतर काही जवळ नव्हते आणि ते डायरेक्ट आठ पंचेचाळीस ते आठ पन्नासच्या दरम्यान डायरेक्ट जमीन क्रॅश झाली. जमीन
अनबॅलन्स वाटलं म्हणजे नेमकं काय झालं? कारण की जसं तुम्ही म्हणालात सुरुवातीला आल्या विमानाने घिरट्या मारल्या, किती घिरट्या मारल्या, ते किती वेळाने परत आलं आणि विमान तुम्हाला हवेत हेलकावे खाताना दिसलं होतं का?
हो हो
सकाळी वारा जास्त सुटला होता का?
वारा नव्हता, थोडं धुकं बी नव्हतं, पण नॉर्मल थोडं आभाळ होतं. आठ चाळीसला पहिला राऊंड घेतला त्यांनी. आठ चाळीसला काही लँडिंग झालं नाही, तेव्हा सेफ होतं. आठ पंचेचाळीसला पुन्हा लँडिंगला आले, तेव्हा थोडंसं एक दोन एकशे फुटावर थोडंसं अनबॅलन्स वाटले, म्हणजे विमान थोडंसं हे वाटले आणि थोडासा आवाज थोडा वेगळा वाटत होता. आवाज थोडा वेगळा वाटला आणि थोडंसं आठ पंचेचाळीसच्या दरम्यान डायरेक्ट समोर आपल्या ती जमीन क्रॅश झाली. जमीन क्रॅश झाल्यावर त्या स्फोटन वन टाईममध्ये क्रॅश झाले ते. त्यांना आग दोन्ही संकट लागले. दोन्ही संकट लागल्यामुळं आग एवढी भयंकर होती की पहिल्या एक स्फोट आठ पन्नासच्या दरम्यान म्हणजे झाला, लगेच काही सेकंद दुसरा झाला.
अच्छा, म्हणजे दोन स्फोट झाले.
हो, पहिला स्फोट झाला तो आम्ही थोडं एक शंभर फुटापर्यंत पळत गेलो, पण शंभर फुटापर्यंत पळत जाताना दुसरा स्फोट परत झाला, त्यामुळे आपण काही पुढे जाऊ शकलो नाही. तो त्यांची एक पाच मिनिटात त्यांची सगळे सिक्युरिटी ॲम्ब्युलन्स सगळे आले होते ते रनवेची सगळी त्यांची, आणि एक त्यांनी हे केलं आपलं.
ओके.
हो,
पण आता मला सांगा, हा अपघात तर बारामती विमानतळावरती पहिलाच झालेला आहे. तुम्ही अनेक वर्षांपासून इथे राहतात, अनेकदा अजितदादांचं विमान येत असेल, पवारसाहेबांचं विमान येत असेल, ताईंचं विमान येत असेल. सो असं तुम्हाला कधी काय जाणवलं होतं का की इथे काहीतरी धोका आहे किंवा विमानतळामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे?
असं काही वाटत नव्हतं आपल्याला. ते रेग्युलर विमान त्यांचे यायचे जायचे, हेलिकॉप्टर यायचे जायचे, चिकाऊ विमान ट्रेनिंग चालू होतं, त्यांचे काही असं वाटलं नाही प्रॉब्लेम काय ते, असं काही वाटलं नाही आपल्याला.
पण मग आता जी शक्यता पहिली वर्तवली जाते त्यानुसार असं म्हटलं जाते की धुकं होतं म्हणून पायलटला दिसलं नाही, तर मग तुम्ही म्हणताय धुकं नव्हतं, मग
धोकं एवढं प्रॉपर नव्हतं, धोकं एवढं असं प्रॉपर नव्हतं असा अंदाज, म्हणजे थोडंसं आभाळ होतं पण धोकं नव्हतं एवढं प्रॉपर.
पण मग काय वाटतं तुम्हाला, म्हणजे पायलटचा अंदाज, कारण की रनवे तर त्या बाजूला आहे आणि ते असं क्रॅश झालंय, म्हणजे तुम्ही काय बघितलं, कसं क्रॅश झालं?
पायलटचा अंदाज एक मागणे शंभर दीडशे दोनशे फुटावर त्यांना अंदाज, त्याला असं रनवेचा अंदाज आला असं की थोडंसं खाली घेऊन आपण रनवेला पोचू शकतो.
हां,
पण दोन्ही मिसमॅच, दोन्ही म्हणजे रनवेचा आणि लँडिंगचा पूर्ण मिसमॅच झाला असणार शंभर टक्के.
अच्छा,
त्यामुळे एकदा विमान थोडंसं खाली आल्यावर वर लिफ्टिंग उचल उचलण्यासाठी त्याला म्हणजे हे जुळलं नसणार, त्यामुळे ते समोर धडकण्यापेक्षा थोडंसं त्यांनी.
बरोबर. म्हणजे माझा मुद्दा असा आहे की आता रनवे आपला या बाजूला आहे, विमान जर यायचं असेल तर ते असं समोरच्या बाजूने यायला पाहिजे होतं, पण ते आता समोरच्या भिंतीवरती कोसळले, म्हणजे विमान इथून मागून आलं होतं का?
नाही नाही, विमान समोरच आलं होतं, समोरच आलं.
समोरनं आलं.
जसं लँडिंग करत तसं विमान आलं होतं, फक्त रनवेच्या थोडं विरुद्ध दिशेला हे झालं.
पण मग ते रनवेच्या खाली कसं काय आलं?
तेच की मग प्रॉपर थोडंसं मागं दोनशे फुटला असताना थोडं अनबॅलन्स वाटलं आम्हाला ते, आणि थोडासा आवाज थोडा वेगळा वाटत होता.
अच्छा, पण मग तुम्ही विमान पडताना तुम्ही बघितलं?
हो, लाईव्ह बघितला विमान पडताना.
पण मग विमान पडताना असं ते गोल फिरलं की काय फिरलं? कारण की शेपटी या बाजूला आलेली आहे.
विमान पडताना विमान पडताना डायरेक्ट तिथं एक म्हणजे पंख असतं का ना, डायरेक्ट ते भराव आहे का ना, भराव्याच्या कडे डायरेक्ट ते घासलं गेले. घासलं गेल्यामुळे विमान डायरेक्ट डायरेक्ट ते पंख तुटल्यामुळे विमान डायरेक्ट फिरलं.
फिरलं. ओके,
फिरल्यामुळे डायरेक्ट ती फ्युएल टँक फुटायला फुटल्यामुळे डायरेक्ट स्फोट झाला त्याचा. हो.
तर आपण अतुल यांच्याकडनं माहिती जाणून घेतलेली आहे. मी जरा माझ्या सहकारीला विनंती करेल की मागचा स्पॉट दाखवावा, कारण की या इथेच जो विमानाचा अपघात आहे तो झालेला आहे. आपण बघतोय पुढे की इथे सगळे जे सी बी लावलेले आहेत आणि हा समोरच आपल्याला टेबल टॉप रनवे दिसतो आहे. त्यामुळे जी माहिती मिळते आहे त्यानुसार पहिल्यांदा जे प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेलं आहे त्यानुसार पहिल्यांदा या ठिकाणी जेव्हा विमान आलं तेव्हा त्या विमानाचा अंदाज चुकला, त्याला जी टेबल टॉप कडा आहे त्याचा अंदाज आला नाही आणि अंदाज न आल्यामुळे विमानाचं एक पंख किंवा एक पात ज्याला म्हणतो आपण ते जमिनीला घासलं गेलं आणि जमिनीला घासल्या गेल्यामुळे विमानाला अपघात झाला. विमान संपूर्णपणे गोल फिरलं आणि या विमानाला ब्लास्ट झाला, अपघात झाला. जी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे त्यानुसार या विमानामध्ये दोन वेळा ब्लास्ट झालेला होता. आपल्यासमोर आता हे विमानाचे तुकडे पडलेले आहेत. यामध्ये आपल्याला विमान पूर्णपणे तुटलेलं दिसतंय. या बाजूला एक पार्ट पडलेला आहे, त्या बाजूला पार्ट पडलाय आणि त्या बाजूला विमानाची शेपटी पडलेली दिसते आहे. त्यामुळे ते विमान जे घासलं गेल्याचा जे बोललं जात आहे ते तशा पद्धतीनं बोललं जात आहे. एकूणच अपघात भयंकर होता, धोकादायक होता. मात्र याच्यामध्ये जी प्राथमिक शक्यता वर्तवली जात होती, धुक्यामुळे पायलटला रनवेचा अंदाज आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मात्र मुद्दा हा उपस्थित होतोय की पायलटचा अंदाज नेमका चुकला का? कारण एक शक्यता अशी सुद्धा वर्तवली जाते आहे की जेव्हा त्यांनी गो अराउंड केलं, म्हणजे पहिल्यांदा तेव्हा ते लँडिंगच्या वेळेला आले होते तेव्हा त्यांना लँड करता आलं नाही. त्यानंतर ते पुन्हा पाच मिनटं या विमानानं आजूबाजूला घिरट्या घातल्या आणि पाच मिनिटांनी त्यांनी लँड करण्याचा प्रयत्न केला. मात्र मग लँड करण्यापूर्वी जो पायलटनं मेडे कॉल दिला होता त्याचा नेमकं कारण काय, याच्यामध्ये आता सगळी चौकशी जेव्हा होईल तेव्हाच ही सगळी कारणं पुढे येतील. मात्र एक नक्की की राज्यानं एक उमदा राजकारणी गमावलेला आहे. सहकारी हरजीत सोबत तुषार शेटे, पुणे टाइम्स मिरर, पुणे.